नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना अटल बांधकाम कामगार आवास योजना म्हणजेच घरकुल भेटण्यास सुरुवात झाली आहे. बऱ्याच बांधकाम कामगारांना हे पात्र पण झाले आहेत अटल बांधकाम कामगार आवास योजनेमध्ये. नवीन नोंदणी केलेली आहे, त्या नोंदणी करण ज्यांनी नवीन नोंदणी केलेली आहे त्यांनी आम्हाला कमेंट केलेली आहे की सर आपल्याला जागा खरेदीसाठी काय अर्थसहाय्य भेटते का? तर मित्रांनो, मी पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता. तर पहिल्यांदा आपल्याला पहिलं जे आहे ते आपल्याला जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपये भेटत होते. जागा खरेदीसाठी म्हणजे जागा काय कशासाठी खरेदी करावी लागते की घर बांधायला जर जागा नसेल, एखाद्या बांधकाम कामगारांना भूमी भूमिहीन असतील, जागासुद्धा नसेल, अशा कामगारांना या ठिकाणी जागा खरेदीसाठी पहिले पन्नास हजार रुपये भेटत होते. पण आता त्यामध्ये बदल करून या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. पन्नास हजार रुपयाऐवजी एक लाख रुपये या ठिकाणी जे आहे ते अर्थसहाय्य दिलं जाणार आहे बांधकाम कामगारांना. आणि एक लाख रुपये दिल्यानंतर त्यांना जागा खरेदी करायची आहे आणि जागा खरेदी केल्यानंतर ते प्रमाणपत्र दाखवून जे आहे ते घरकुलासाठी अर्ज करायचा आहे. ए टू झेड प्रोसेस तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे करायचा आहे, अर्जामध्ये काय काय भरायचं आहे, कुठे भरायचं आहे, ए टू झेड प्रोसेस सांगून तुम्हाला अर्ज भरल्यानंतर तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येईपर्यंत संपूर्ण प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. म्हणजे इथून पुढे नवीन नवीन बांधकाम कामगाराच्या घरकुलविषयी नवीन नवीन योजना येणार आहेत, त्या योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला जे आहे ते तुमची नोंदणी आवश्यक आहे, नोंदणी सक्रिय असणं आवश्यक आहे. नोंदणी सक्रिय असेल तर तुम्हाला या ठिकाणी ह्या लाभ भेटणार आहे, असे ऑप्शन आहेत. तर ह्या ठिकाणी तुमची नोंदणी आवश्यक आहे, सक्रिय असणं. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते जागा खरेदीसाठी एक लाख रुपये भेटणं भेटणार आहे. ते एक लाख रुपये भेटल्यानंतर तुम्हाला ते खरेदी करून तुम्हाला प्रमाणपत्र दाखवायचं आहे. तर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे आहे ते घरकुलाचा फॉर्म कसा भरायचा आहे, तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, कल्याणकारी योजनेमध्ये भरपूर आपल्याला योजना पाहायला मिळतात. त्यामध्ये तुम्ही भरपूर योजनांचा लाभ घेऊ शकता. यामध्ये संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ पाठीमागे पण बनवले आहेत, पण घरकुलासाठी आपण या ठिकाणी बनवणार आहोत. बऱ्याच जणांनी कमेंट केले आहे, नवीन ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांना अद्यापही माहीत नाही की घरकुलासाठी लाभ कसा घेतला जातो. तर या ठिकाणी पहा, अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य दोन लाख. तुम्हाला या ठिकाणी जा घरकुलासाठी म्हणजे घर बांधण्यासाठी जे आहे ते अर्थसहाय्य दोन लाख आहे आणि तुम्हाला जागा खरेदी करण्यासाठी एक लाख रुपये वेगळे भेटणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी कमेंट करा, त्याचं मी जे प्रपत्र आहे किंवा त्याची जी माहिती आहे तुम्हाला या ठिकाणी तुम्ही मला फक्त कमेंटमध्ये विचारा की आम्हाला जागा खरेदीसाठी जी माहिती आहे ती त्याची लिंक पाठवा, त्याचं मी त्या ठिकाणी लिंक कमेंटमध्ये तुम्हाला पाठवून देईन. फक्त मला कमेंटमध्ये तेवढं विचारा, लिंक पाठवा म्हणून जागा खरेदीची असं सांगा, त्या ठिकाणी कमेंटमध्ये तुम्हाला त्याची लिंक पाठवून देईल, तिथून तुम्ही त्याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. आता आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा जो फॉर्म आहे तो फॉर्म कसा भरायचा आहे. मित्रांनो, ह्या फॉर्मची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकता. मित्रांनो, तुम्हाला घरकुलाचा फॉर्म डाउनलोड डाउनलोड करण्यासाठी नक्कीच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन जाऊ शकतात, तिथून तुम्ही हा डा डाऊन फॉर्म जो आहे तो डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, आपले जे टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. तिथं आपल्या भरपूर माहिती अटल बांधकाम कामगार आवास योजना किंवा बांधकाम कामगाराच्या नवनवीन योजनाविषयी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती येत असते. तुम्ही त्यामुळे तुम्ही टेलिग्राम जॉईन करा, टेलिग्राम ग्रुप आहे आता तो जॉईन करा आणि त्या ठिकाणी तुम्ही मला प्रश्न पण विचारू शकता, त्याचे उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी ताबडतोब भेटले जाते.
तर चला मित्रांनो, उशीर न करता आपण या ठिकाणी हा फॉर्म कसा भरायचा आहे ते बघूयात. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला जे आहे ते महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा हा फॉर्म आहे. आर्थिक योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज आहे. तर या ठिकाणी वरच्या साईडला काही लिहायचं नाही, फक्त खाली जे आहे ते अर्जदाराने भरायची माहिती जी आहे त्यात लिहायचं आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचे पहिले नाव या ठिकाणी टाकायचं आहे, त्यानंतर वडिलाचे नाव, आडनाव आणि अर्जदाराचा जो पासपोर्ट आकाराचा फोटो आहे तो या ठिकाणी चिटकवायचा आहे. त्यानंतर नोंदणी दिनांक म्हणजेच अर्जदाराने कोणत्या दिवशी नोंदणी केलेली आहे ती या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर नूतनीकरण दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि भ्रमध्वनी म्हणजे तुमचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हे संपूर्ण टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर जे आहे ते तुम्हाला खाली स्त्री पुरुष जे असाल ते या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर विवाहित अविवाहित जे आहे ते निवडायचं आहे. तुमचा जन्मदिनांक काय टाकायचा आहे आणि वय जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. हे संपूर्ण टाकल्यानंतर खाली आहे अर्जदाराने त्यांच्या बँक खात्याचा तपशील या ठिकाणी भरायचा आहे. तुम्ही पाहू शकता बँक खात्याचा तपशील, अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील या ठिकाणी भरायचा आहे. तर अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील कसा भरायचा आहे, त्यामध्ये त्यांच्या बँकेचं नाव पहिल्यांदा टाकायचं आहे, शाखेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, त्यानंतर बँक शाखेचा पत्ता, त्यानंतर I F C क्रमांक आणि बँक खाते क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला बरोबर या ठिकाणी तुमच्या बँकेचे नाव, शाखेचे नाव, बँक शाखेचा पत्ता आणि I F C code तुम्हाला या ठिकाणी I F C code जो आहे तुमच्या बँक अकाउंटचं पासबुक जे आहे त्या पासबुकावरती I F C code भेटून जाईल. पद्धतशीर तुम्ही पहा आणि बरोबर या ठिकाणी I F C code टाका तरच तुम्हाला या ठिकाणी लाभ भेटेल. जर तुमचं बँक अकाउंटचं या ठिकाणी तपशील चुकीचं झालं तर तुम्हाला भेटणार नाही. या ठिकाणी आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं, ज्यांच्या बँक अकाउंटची माहिती चुकीची आहे अशांना भरपूर जणांना लाभ भेटला नाही, असे भरपूर जण आहेत. तुम्ही या ठिकाणी जे आहे ती ही चूक करू नका. तुम्ही पण एवढं मोठं प्रोसेस करून तुमचे जर तुमचं थोडं पण अकाउंट नंबर किंवा I F C code चुकला त्या ठिकाणी लाभ भेटणार नाही. तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण जे आहे ते तुमच्या बँक खात्याचा तपशील जो आहे ते बरोबर लिहायचा आहे. I F C code बरोबर लिहा आणि खाते क्रमांक जो आहे तो बरोबर लिहून घ्या. तर हे झालं. त्यानंतर या ठिकाणी खाली जे आहे ते खाली लिहायचं आहे, मला आर्थिक मला खालील आर्थिक योजनेचा लाभ मिळण्याची ही विनंती आहे. या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला पहिल्यांदा योजनेचा क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर मागणी केलेली जी रक्कम आहे दोन लाख रुपये ती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. आणि ते झालं. त्यानंतर मला आर्थिक योजनेचा लाभ मिळण्यासाठी खालील प्रपत्र अ व ब मधील विविध कागदपत्रे स्वयंसाक्षित करून सोबत सादर करीत आहे. ते या ठिकाणी जे आहे ते आपल्याला कागदपत्र या ठिकाणी कोणकोणते जोडायचे आहेत हे महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी खाली कागदपत्र दिले आहेत, तुम्ही कागदपत्र पाहू शकता. या ठिकाणी जे आहे ते पहिल्यांदा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र जोडलेलं आहे का, जोडलेलं आहे करायचं पुढं तरच या ठिकाणी लाभ भेटणार आहे. त्यानंतर बँक पासबुक आहे का, तो हो बँक पासबुक पण आहे. आणि त्यानंतर रहिवासी पुरावा मी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र देत आहेत पहा. आधार कार्ड, पारपत्र, वाहनचालक परवाना, शिधापत्रिका, मागील महिन्याचे विद्युत देयक, ग्रामपंचायतचा दाखला यापैकी कुठलं बी एक तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तुम्हाला हे तीन कागदपत्र म्हणजे महत्त्वाचे आहेत, हे तिन्हीची तिन्ही तुम्हाला देणं गरजेचे आहेत.
त्या ठिकाणी बऱ्याच बांधकाम कामगारांनी मला कमेंट केले की सर आमचं जो स्मार्ट कार्ड आहे म्हणजे ओळखपत्र आहे ते भेटलेलं नाही. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र म्हणजे तुम्हाला स्मार्ट कार्ड भेटले नसेल, तुम्ही नवीन नोंदणी केली असेल, तुम्ही नोंद नोंदणी तुमची मंजूर झाली असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाचे जे कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो चौकशी करू शकता. तुम्ही तुमचं सोबत आधार कार्ड घेऊन जा, तुम्ही आधार कार्ड दाखवल्यानंतर तुम्हाला ती जे आहे तुमचं ओळखपत्र दिलं जाईल. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही तुमचं स्मार्ट कार्ड घेऊ शकता. बऱ्याच जणांनी कमेंट केली होती, असं मी व्हिडिओमध्ये सांगत आहे, पण काय व्हिडिओमध्ये ऐकत बी नाहीत आणि डायरेक्ट कमेंट करतात की सर आम्हाला स्मार्ट कार्ड भेटलं नाही. तर अशा प्रकारे तुम्ही स्मार्ट कार्ड तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर पहा मित्रांनो, या ठिकाणी पहा खालच्या साईडला प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र नोंदीत बांधकाम कामगारांना मंडळामार्फत दोन लाख रुपये या ठिकाणी अनुदान दिले जाते या ठिकाणी घर बांधण्यासाठी. पण त्यांची अट अशी आहे की प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असणं आवश्यक आहे. प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र नोंदीत बांधकाम कामगारांना मंडळामार्फत दोन लक्ष अनुदान. त्या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुम्ही जर पात्र असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे घरकुलाचा लाभ भेटणार आहे. त्या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याबाबत तुमच्याकडे सक्षम अधिकाऱ्याचं प्रमाणपत्रित यादी पाहिजे, तुमचं त्या ठिकाणी या यादीत नाव पाहिजे आणि तिथून तुम्ही त्या ठिकाणी सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्याकडून जे काही सक्षम वैद्य सक्षम अधिकाऱ्याचं पत्र आहे त्या ठिकाणी तुम्ही त्याचं घेऊन येऊ शकता आणि नोंदीत बांधकाम कामगाराची नोंदणी केली तर तुम्हाला ह्या घरकुलाचा लाभ भेटू शकतो. ते संपूर्ण घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं ठिकाण लिहायचं आहे, या ठिकाणी ठिकाण लिहा, या ठिकाणी दिनांक लिहा, अर्ज भरण्याची ज्या दिवशी दिनांक भरता त्या त्या दिवशीचा दिनांक टाका आणि त्यानंतर अर्जदाराची या ठिकाणी सही टाका आणि या ठिकाणी सही नसेल तर अंगठा घ्या आणि बांधकाम कामगाराची सही अंगठा देऊन जे आहेत हा फॉर्म तुम्ही तुमच्या जे कागदपत्र सांगितलेले आहे तुमचं पासबुक, आधार कार्ड, बांधकाम कामगाराचं ओळखपत्र हे संपूर्ण कागदपत्र या ठिकाणी घेऊन जायचं आहे, फाईल तयार करायची आहे आणि संपूर्ण फाईल तयार करून जे आहे ते तुमच्या मा जे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन ही फाईल द्यायची आहे आणि असा असा आम्हाला लाभ घ्यायचा आहे म्हणून त्या ठिकाणी सांगायचं आहे. त्या ठिकाणी ते फाईल द्यायची आहे आणि फाईल दिल दिल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी काही सात ते आठ दिवसानंतर किंवा पंधरा दिवसानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे कागदपत्र जर बरोबर असतील त्या ठिकाणी तुमच्या कागदपत्राची पडताळणी केली जाईल, तुमच्या नोंदणी सक्रिय असेल तर नोंदणीची पडताळणी केली जाईल आणि तुमचं संपूर्ण जर बरोबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झाला असं म्हणून मेसेज येईल आणि मंजूर मेसेज झाल्यानंतर तुम्हाला जे आहे ते आणखी कुठली कागदपत्र कमतरता असेल तर त्या ठिकाणी कागदपत्र पूर्तता करावं लागेल आणि संपूर्ण कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर पुढचं प्रोसेस जे आहे तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती टप्प्याटप्प्याने ट्रान्सफर केले जातील घर बांधण्यासाठी आणि तुम्ही जसं घर बांधण्याचं प्रोसेस पुढे चालेल तसं तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जे आहेत ते पैसे येऊन जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण प्रोसेस तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. घरकुलाचा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा आहे, अर्जामध्ये कोणकोणते का लिहायचे आहेत, त्यानंतर अर्जाला कोणकोणते कागदपत्र जोडायचे आहेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ए टू झेड माहिती तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितली घरकुलासाठी. मित्रांनो, इथून पुढे पण अशाच बांधकाम कामगाराच्या नवनवीन योजनेची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ पाहून सुद्धा तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. मित्रांनो, भेटूया अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.